पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय। श्रीराम, जय श्रीराम, गो माता की। आज आपण सर्वजण इंदापूरमध्ये या पवित्र भूमीमध्ये वीरश्री सरदार मालोजीराजे भोसले यांची गडी, त्याचप्रमाणे समाधीस्थळ हे व्हावं, त्याच्यावरचं अतिक्रमण निघावं आणि जो काय आराखडा या ठिकाणी तयार केलाय तो थांबून नव्यानं त्यामध्ये आपल्या शिवभक्तांना समाविष्ट करून तो नव्यानं परत लोकांपुढे आणावा, अशा पद्धतीच्या मागणीसाठी आपण इथं आलेलो आहोत. मी इथे येण्याच्या अगोदर मला बऱ्याचशा कार्यकर्त्यांचे, सहकाऱ्यांचे माझ्या फोन आले. पोलीस प्रशासन 144 लावले, 144 लावले आणि प्रत्येक कार्यकर्त्याला बोलून नाव लिहून घेतोय, प्रत्येक कार्यकर्त्याचा पत्ता घेतोय. माझं नाव महेश किसनराव लांडगे, भोसरी लांडगेवाडी महादेव मंदिराजवळ. माझं नाव आणि पत्ता लिहून घ्या. आम्ही काय, आम्ही सगळेजण उघड उघड समोर जाणार आहे. कुठला माथे फिरू सारखा रात्रीचं काळा बाजार करणारे लोक नाही आम्ही. बरेचसे माथे फिरू आपण पाहिले मध्यंतरी, लय रात्रीचे नागड्या उघडे फिरतात आणि नाही नाही त्या विटंबना आमच्या महापुरुषांच्या करतात. असले माथे फिरू आम्ही नाही. आम्हाला वारसा आहे मालोजी राजांचा, आम्हाला वारसा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, आम्हाला वारसा आहे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा. आम्ही समोर जाऊन दोन हात करणारी लेकरं आहोत. आम्ही मागं पुढे फिरणारे लोक नाही.
त्यामुळं कुणी घाबरू नका. कुणाची नावं घेतली असतील, कुणाचे फोन नंबर घेतले असतील, माझा फोन नंबर पण देतो मी त्यांना, नाव पण देतो. इथे एकाही कार्यकर्त्यावर कुठलाही गुन्हा दाखल झाला नाही पाहिजे. काय गुन्हा दाखल करायचा तो माझ्यावर करा, काय गुन्हा दाखल करायचा तो माझ्यावर करा. आणि माझी माहिती घ्या जरा, माझी माहिती घ्या. 940 एकर सपाट केलेला माणूस आहे महेश लांडगे. 940 एकर. आणि कुणाच्या बापाला घाबरला नाही. जिथं चुकतंय तिथं छाती ठोकपणे उभा राहून सांगितलंय, मला तुमच्या मतदानाची गरज नाही, मला तुमच्या मतावर निवडून यायचं नाही. ज्या इतिहासाच्या जीवावर आम्ही आजपर्यंत वाटचाल करतोय तो इतिहास टिकवण्यासाठी, तो धर्म टिकवण्यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी बलिदान दिलं, आम्हाला मार्गदर्शन केलं, आम्हाला दिशा दिली, त्या दिशेवर चालणारे आम्ही सगळे लोक आहोत. इथं आल्यापासून मला प्रत्येक कार्यकर्त्यांनी सांगितलं, ज्या दिवशी माझ्याकडे पहिल्या दिवशी आले त्याही दिवशी या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं, वीरश्री सरदार मालोजी राजांची या ठिकाणी समाधी होती, ती समाधी त्या ठिकाणी नाही आहे आणि एक आराखडा तयार झालाय आणि त्या आराखड्याच्या जीवावर एका ठिकाणी मस्जिदलाही रस्ता आणि त्या ठिकाणी सुशोभीकरण केलंय त्यालाही रस्ता. आज मी प्रशासनाला या निमित्तानं सांगतो, आम्हाला वीरश्री सरदार मालोजी राजांची समाधीचं स्थान आम्हाला कळालं पाहिजे आणि जो आराखडा प्रशासनाने तयार केलाय त्या प्रशासनाचा जो आराखडा आहे तो थांबवला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आमच्या इथल्या लोकांना सहभागी करून त्या ठिकाणी मालोजी राजांची समाधी स्थापन झाली पाहिजे. अनेक ठिकाणी अशा प्रकारचे मोर्चे होतात, वेगवेगळ्या विषयावर होतात. या ठिकाणी आमचे सहकारी आदरणीय मंत्री नितेशजी राणे आले, आमचे सहकारी बंधू आदरणीय गोपीचंद पडळकर आले. प्रत्येक वेळेस प्रशासनानं दिशाभूल केली. प्रशासनानं आमच्या या सहकाऱ्यांना लेखी स्वरूपात काही मागण्या आमच्या मंजूर केल्या, पण त्या पूर्ण केल्या नाहीत. आज तर सकाळपासून अतिक्रमण काढायला सुरुवात केली. एकच मशीन दिसते मला, कोणतरी म्हणे एकच मशीन. तुम्ही परत माहिती घ्या, मी 250 मशीन लावल्या होत्या.
250 मशीन लावल्या होत्या आणि 100 फॉकलँड होते आणि फॉकलँड पण बारीक नव्हते. त्याकरता माझी माहिती घ्या. मी आज इथं आलोय तर काहीतरी घेऊनच जाणार, लक्षात ठेवा. इथं यायच्या अगोदर आपण कारवाई चालू केली त्याचं स्वागत, पण ती कारवाई जोरात झाली पाहिजे. आणि दुसरं, जे समाधी स्थळ आम्हाला सगळ्यांना अपेक्षित आहे ते समाधी स्थळ तयार झालं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी आमचे हिंदुत्ववादी कार्यकर्ते वेगवेगळ्या माध्यमातून, मागच्या टायमाला पण तुम्ही लक्षात घ्या, मागच्या टायमाचे जे कलेक्टर होते त्यांना विचारा, शिवसाहेब या इंदापूर शहरातले सगळे कत्तलखाने पाडायचं काम या महेश लांडगेनी केलं, लक्षात ठेवा. या महेश लांडगेनी या सगळे कत्तलखाने पाडायचं काम केलंय. कुठल्याही हिंदुत्व कार्यकर्त्यांनी घाबरायची गरज नाही. मी विशेषतः गोरक्षकांना सांगतो, लक्षात घ्या, आपण धर्माचं रक्षण करतोय, आपण आपल्या गोमातेचं रक्षण करतोय. आणि जर खोटे केस जर आमच्या गोरक्षकांवर जर कुणी केले तर कदापिही मी सहन करणार नाही, अजिबात सहन करणार नाही. गोरक्षण करणं हे म्हणजे काय घरात चिचुका खेळणं नाही. जे कोणी आमच्या गोरक्षकांवर खोटे आरोप करतायत, जे कोणी आमच्या गोरक्षकांबद्दल चुकीच्या बातम्या देत आहेत, चुकीच्या पद्धतीनं प्रशासनासमोर मांडणी करतायत, तर माझं त्यांना सांगणं आहे, गोरक्षण म्हणजे चिचुका करणं, चिचुका खेळणं नाही. एकदा या गोरक्षकांच्या बरोबर गोमातेचं रक्षण करण्यासाठी एखाद्या गाडीचा पाठलाग करा, तुम्हाला कळेल गोरक्षण काय असतंय ते. ज्या वेळेस एखादा तो जिहादी कोण कुरेशी गेला आणि तिथं म्हणला की आम्ही गोरक्षण आमचं नुकसान करते, अरे तुला काय घेणं पडलंय? गोमाता आहे आमची, आम्ही तिथं रक्षण करणार. आणि जो कोणी आडवा येईल, ज्यावेळेस सत्तेत नव्हतं त्याही वेळी आमचे गोरक्षक रक्षण करत होते. आता सत्तेत येऊन जर आम्हाला कोणी सांगत असेल गोरक्षणावर बंदी घातली पाहिजे, अरे सोडून द्या. गोरक्षण आपल्या रक्त रक्तात आहे. कुणी गोरक्षणापासून मागं हलायचं नाही, लव जिहादपासून हलायचं नाही, लँड जिहादपासून हलायचं नाही. बिंदास, जो कुणी याच्यामध्ये येईल त्याला तसंच्या तसं उत्तर द्यायचं धाडस आपल्यामध्ये असलं पाहिजे.
आज या समाधी स्थळाच्या माध्यमातून मी प्रशासनाला सांगतो, आज आम्ही इथून उठणार नाही. आम्हाला आज काहीतरी ठोस आम्हाला या ठिकाणी पाहिजे. आम्हाला जर योग्य ठिकाणी आमच्या आमच्या इच्छेनुसार ज्या ठिकाणी वीरश्री सरदार मालोजी राजांचं समाधी स्थळ होतं ती जागा दाखवायची आणि त्याच ठिकाणी समाधी स्थळ झालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आमची आहे. अनेक ठिकाणी मला आता बरेचसे लोक बोलताना बोलले, इथल्या राजकीय ज्या काही नेते मंडळी आहेत त्या सगळ्यांना इथं अतिक्रमण केलेल्यांचं मतदान पाहिजे. एक लक्षात ठेवा, या नेते मंडळींना मी सांगतो, शेवटी खांद्यावर आमचा हिंदू माणूसच नेणार आहे. शेवटी खांद्यावर आमचा हिंदू माणूसच नेणार आहे. आणि कोणी अमरत्व घेऊन आलं नाही राजकारणात, अमरत्व घेऊन आलं नाही कोणी राजकारणात. शेवटी आपला धर्म, आपला धर्म काय शिकवतो, आपल्या धर्माचं काय मार्गदर्शन आहे. अरे जर आपण आपला इतिहास आपण जपला नाही, आपण जर तो जोपासला नाही, तर आपण येणाऱ्या पुढल्या पिढीला काय दाखवणार, काय सांगणार आपला आपला इतिहास, कशा प्रकारचं बलिदान माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदू धर्मासाठी दिलं, कशा प्रकारे हिंदवी स्वराज्य माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलं, कशा प्रकारे वीरश्री सरदार मालोजी राजांनी पराक्रम केला, कशा प्रकारची ही इंदापूरची धरती किती पुण्य आहे हे आम्ही पुढच्या पिढीला कसं सांगणार. ज्या धरतीत, ज्या भूमीत आपण जन्माला आलो त्या भूमीबद्दल आपल्याला अभिमान असला पाहिजे. मी सगळ्या नेते मंडळींना आवाहन करतो, इथं आम्ही कुणाच्या विरोधात बोलायला आलो नाही. आम्ही कुठल्याही राजकीय मनात कुठलाही संशय घेऊन आलेलो नाही. आम्ही इथं आलोय, आमच्या अस्मिता जपण्यासाठी आलोय. महाराज एकदम सुंदर बोलत होते. मला बऱ्याचशा लोकांनी सांगितलंय जरा कमी बोलत जा आणि काम जास्त करीत जा. आज तर मी येत होतो तर फोनाला चालू केलंय, बघा इथं आहे तर सगळं सपाट झालं तर चांगलं.